Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक कणाशी या बसला नांदोरी अभोणा या मार्गावर आज दुपारी 12:30 वाजता अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. त्याबाबत सविस्तर असे की नाशिकहून अभोणा कणाशीच्या दिशेनं निघालेली एसटी बस क्रमांक MH 14 BT 4529 या कळवण आगाराच्या बसला नांदुरी अभोणा मार्गावरील कातळगाव फाटा नजीक अभोणा दिशेकडून नांदुरीकडे जात असलेली दुचाकी भरधाव वेगाने आपल्या बाजूला येत असल्याचे बस चालक पाटील यांच्या लक्षात येताच त्यांनी एसटी बस थोडी साईटला घेताच पावसामुळे साईटपट्ट्या ढासळल्याने बसचा तोल एका साईटला झाला. परंतु बस चालक पाटील व वाहक बागुल यांनी वेळीच प्रसंगवधान दाखवत बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. या अपघातात कुणालाही हानी झाली नसून सर्व प्रवाशांना कळवण आगारातून दुसरी एसटी बस बोलवून मार्गस्थ करण्यात आले. या बसमध्ये एकूण 75 प्रवासी असल्याचं सांगण्यात आलंय. या अपघातस्थळी येणाऱ्या वाहन चालकांची काही प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या अपघातग्रस्त बसला क्रेनच्या साहाय्याने काढण्याचं काम अद्याप चालू आहे. या अपघातस्थळी स्थानिक नागरिक रवींद्र भुसारे यांनी मोलाचे सहकार्य केलंय. आभोणा नांदुरी रस्त्यावर चिंचबारी इथं काही ठिकाणी पावसामुळे दरड कोसळून मलबा साचलाय. तो मलबा तात्काळ काढण्यात यावा, जेणेकरून या मार्गावर होणारे अपघात टाळता येतील, अशी मागणी वाहनधारकांकडून होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.